आगाडा ही वनस्पती आपल्या पावसाळा आला म्हटलं की आगाडा ह्या रोपाचा उगवण सुरू असते. या रोपापासून, आगाडा या वनस्पतीपासून आपणाला भरपूर फायदे होतात. या दमा असल्यास या 2-3 पानं रोज या उकळून पाण्यातून खाल्ल्यास हा आजार, दमा आजार कमी होण्यासाठी याचा वापर केला जातो. आणि मूळव्याध म्हणा, याचा काढा करून पिल्यास मूळव्याधसुद्धा कमी होतो. कमी प्रमाणात याचे फायदे भरपूर आहेत. यापासून आयुर्वेदिक औषध म्हणून याचा वापर केला जातो. ही वनस्पती अशी आहे की आजारमुक्त करते, आजार कमी आणते, बरा करते, लवकरात लवकर बरा करते. ही वनस्पती दाढदुखी, दाढतली कीड कीड होणे, दात दुखणे, हिरडी दुखणे, हिरड्यापासून दाढचा त्रास होणे, अशा प्रकारे रक्त आल्यास रक्ताचा बी स्राव कमी करते. अशी ही वनस्पती आहे आगाडा. ह्या वनस्पतीचे भरपूर नावे आहेत. या वनस्पतीपासून आपले भरपूर फायदे होतात. ज्या प्रकारे मूळव्याध म्हणा, अशा प्रकारचा आजारसुद्धा या वनस्पतीपासून कमी होला जातो. ही वनस्पती भरपूर आयुर्वेदामध्ये याचं महत्त्व भरपूर आहे. पूर्वीपास चालत आलेली ही वनस्पती म्हणजे आगाडा ही वनस्पती आहे. ही वनस्पतीचा वापर आपण स्वतःच दाढदुखी यासाठी केला आहे पहिल्यांदा. त्यानंतर दुसऱ्यांदा पण मूळव्याधचा त्रास यासाठी पण आपण केलेला आहे. त्यामुळे मूळव्याधचा त्रास कमी होतो. अशा प्रकारे आपण याचं सेवन करून पाहिल्यास भरपूर प्रमाणात फरक पडेल तुमचा. पहिल्यांदा लगच्या लगेच काय तुम्हाला 1-2 दिवसात जाणवणार नाही, 4-5 दिवस तरी खायला लागेल, तेव्हा तुम्हाला कमी कमी वाटत जाईल.
आणि दात दंतमंजन केल्यासारखं याची काडी तुम्ही रोज चघळून दाढाला लावल्यास दाढ कीड होणार नाही. हिची जी काडी आहे, ही काडी रोज ताजी काडी जर सापडल्यास ताजी घ्यावी, न गावल्यास वाळवून या काड्याचा वापर चूर्ण बनवून चूळ भरून टाकण्यासाठी केला तरी बी दाढातील कीड, सुजन येणे यासारखे भरपूर आजार मुक्त होते. ही अशी काडी घेऊन याचा वापर ब्रशसारखे दात घासण्यासाठी याचा वापर केल्यास दाढदुखी थांबेल, कीड थांबेल, दात कीड होणार नाही.